नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्याच्या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरातली जी उंदरं आहेत ते घर सोडून एका मिनिटात पळून जातील असे काही उपाय आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये उंदरांचा सुळसुळाट झाला असेल आणि तुम्ही उंदरामुळे परेशान असेल, तुमचे घरातले कपडे वस्तू ते कातरत असतील आणि उंदरापासून आपल्याला सुटकारा पाहिजे मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये उंदरांना एकदम सळो की पळो सोडून सोडणारं रामबाण उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे पहा मित्रांनो, भरपूर उपाय आपण सांगणार आहे आणि ते पण उंदरांना पळून लावणार आहे. उंदीर घरातील सर्व वस्तूंची नासधूस करत असते. ते अन्नपदार्थ कुरतडतात आणि खातात सुद्धा. उंदरांपासून सुटका मिळवण्यासाठी अनेक जण घराच्या कोपऱ्यात पिंजरे आणि मिसळलेले ब्रेड लावतात, ज्यामध्ये औषध वगैरे असे लावून आजूबाजूला ठेवतात, जे की चुकीचं आहे. आज आम्ही तुम्हाला उंदरापासून सुटका मिळवण्यासाठी असे काही प्रभावी उपाय सांगत आहोत की ज्यामुळे घरातून उंदराची कायमची कटकट मिटून जाईल, कायमची सुटका होऊन जाईल. घरात उंदरांची उपस्थिती एक मोठी समस्या आहे. पदार्थ आणि कधी कधी कपड्यांचे सुद्धा नुकसान करतात. आम्ही तुम्हाला काही सोपे आणि घरगुती उपाय सांगतो ज्यांचा वापर करून तुम्ही उंदरांपासून मुक्ती मिळवू शकता. उंदरांना न मारता त्यांना घरातून हाकलण्यासाठी आपण पहिला उपाय पाहूया. तुमच्या घरामध्ये फिनाईल असेल, तुम्ही फिनाईलचा वापर करू शकता. घराच्या कोपऱ्यात किंवा जिथे उंदीर वारंवार दिसतात आपल्याला अशा ठिकाणी फिनाईलच्या गोळ्या ठेवा. उंदरांना फिनाईलचा वास अजिबात आवडत नाही आणि ते घरातून पळून जातात. तुम्ही फिनाईलचा स्प्रेसुद्धा मारू शकता किंवा फरशी पुसण्या पुसण्यासाठी सुद्धा आपण फिनाईल वापरू शकतो. त्या वासेमुळे सुद्धा उंदीर येत नाही. पूजेसाठी आपल्या घरामध्ये आपण कापूर वापरतो. कापराच्या मदतीने उंदरांना घरातून हाकलले जाऊ शकते, कारण उंदरांना त्याचा वास अजिबात आवडत नाही. घराच्या कोपऱ्यात किंवा जिथे उंदीर दिसतात नेहमी आपल्याला अशा ठिकाणी कापराचे तुकडे ठेवा, जे आपण पूजेसाठी वापरतो ते. असे सतत केल्याने उंदीर घर सोडून पळून जातील.
तुरटीचा वापर कमी जास्त प्रमाणात प्रत्येक घरात होतो, कधी पाणी फिरवण्यासाठी किंवा इतर कामासाठी. तर जर तुम्ही उंदरांमुळे त्रस्त असाल तर तुम्ही तुरटीचा वापरसुद्धा उंदरांना हकलण्यासाठी करू शकता. यासाठी प्रथम तुरटी बारीक करून पावडर तयार करून घ्या. यानंतर पावडाचे द्रावण तयार करा. मग हे द्रावण त्या ठिकाणी फवारा जिथे उंदीर वारंवार दिसतात किंवा जिथे उंदीर राहत आहे त्या ठिकाणी फवारू शकता. असे केल्याने उंदीर ती जागा सोडून किंवा पळून जाऊ शकतो तिथून. या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण घरगुती उपाय वापरून करू शकतो आणि.